अखंड विश्वाला शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, the Buddhist social तथा भारतीय बौद्ध महासभा संस्थापक अध्यक्ष महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आज दिनांक चोवीस आठ दोन हजार पंचवीसला दोन हजार पंचवीसला येणारी वर्षवास मालिका दोन हजार पंचवीस या अंतर्गत भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा यांच्या वतीनं व भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका व गौतम नगर येथील बौद्ध जनमंडळ व महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने गौतम नगर, गवडी तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी वर्षवास मालिका या ठिकाणी संपन्न झाली. यावेळेस भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा जिल्हाध्यक्ष माननीय वसंतराव चव्हाण गुरुजी, भारतीय बौद्ध महासभा सातारा जिल्हा महासचिव दशरथ कांबळे, भारतीय बौद्ध महासभा जावली तालुका अध्यक्ष संतोष खरात, वाई तालुका अध्यक्ष प्रमोद मोतलिंग, तसेच पर्यटन विभागाचे अनिल शिंदे, भारतीय बौद्ध महासभेचे शिक्षण विभाग सचिव आयुष्यमान अविनाश जाधव, तसेच सर्व उपासक उपासिका यावेळेस कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळेस अभय बोधे यांनी चांगल्या प्रकारे सखोल असे भाषण केले व अनिल शिंदेही यांनीही या ठिकाणी धम्मप्रवचन चांगल्या प्रकारे केले. अशा प्रकारे आर पी आयचे जावली तालुका संघटक मोहन कांबळे व प्रकाशदादा कांबळे व सुरेश गंगावणे यांच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा वर्षवास मालिका कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळेस आभार हे मोहन कांबळे यांनी मानले व यावेळेस मोहन कांबळे यांनी सर्वांना भोजनदान दिले. अशा प्रकारे वर्षवास कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या प्रकारे संपन्न झाला. यावेळेस सर्व भारतीय बौद्ध महासभा सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. आर पी आयचे सर्व पदाधिकारी यावेळेस कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे सर्वांनी सहकार्य केले. अशा प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी गवळी या ठिकाणी संपन्न झाला. जय भीम.
तीन महिन्याचा दिलेला असतो आणि या तीन महिन्यात पौर्णिमा आपल्या पौर्णिमेला जास्त महत्त्व दिलेलं असतं. पौर्णिमा म्हणजे जसा सूर्य दिवसभर आपला तेजमय वातावरण देत असतो, त्याचप्रमाणे चंद्र पण रात्रीच्या वेळेस तेजमय वातावरण आपल्याला देत असतो आणि त्या तेजमय वातावरणातच आपलं मन हे प्रसन्न झालेलं असतं आणि त्या प्रसन्न काळातच आपल्याला धम्मदेशना देणं हे क्रमप्राप्त असल्यामुळे भगवंतांनी आपल्याला तो मार्ग दिलेला असतो. बाबासाहेबांनी जो आपल्याला धम्म दिला गौतम बुद्धाचा, ह्या धम्माविषयी जर सांगायचं झालं तर या धम्मामध्ये अंधश्रद्धेला अजिबात.
त्यांनी जी व्यथा मांडली ती खरंच युवक जर आपले तयार झाले तर आपलं भविष्य, आपला धम्म कुठंतरी मोठा झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय. त्याचप्रमाणे आमचे स्नेही चव्हाण गुरुजी चव्हाण गुरुजींबरोबर मी सुरुवातीपासूनच या संघटनेत वाहून घेतलेलं आहे. त्यात.
केली अक्षरशः पोत्यातून ह्या गावातून त्या गावात जायचे. गुरुजी बरोबर आहे काय?
बरोबर आहे.
चिखला चौंद्यातून जायचे. काय करायला? कार्य करायला. त्यावेळी बंधुभाव किती होता? लोकांच्या घरात खायला प्यायला नव्हतं तरी ती लोक काही ना काहीतरी व्यवस्था करायची. आणि तो वेळचा बंधुभाव आणि आजचा बंधुभाव बघा कसा आहे. त्यानंतर ती गोष्ट आहे तळमळ कळकळ. एका बोटाला लागले की आता बघा लगेच झाले का नाही कनेक्शन, याला म्हणतात तळमळ कळकळ. तिसरी गोष्ट आहे शक्ती आणि चौथी गोष्ट आहे शहाणपण. साधी सिंपल शब्द आहे, पण आता बौद्ध भाषेमध्ये जर सांगायचं झालं, सिद्धार्थ गौतमाने काय काय त्यागलं, आपण काय काय त्यागतो, आपण प्रॉपर बौद्ध धर्माचा.